ऐका ना, बाहेर मस्त पाऊस पडतोय, विजासुद्धा कडाडतायत आणि आत्ताच शाळेतून थोडी भिजूनच आले आणि काही जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. आधी ह्या शाळेत जॉई जॉईन होण्याच्या आधी माझा रेनबो ड्रॉइंग क्लास नावाचा क्लास होता आणि तेव्हा अनेक स्टुडंट माझ्याकडे यायचे आणि हळूहळू फॅन्सी ड्रेस कटआउटच्या ऑर्डर यायला लागल्या. या फॅन्सी ड्रेस कटआउट्सना मी माझ्या मुलापासून सुरुवात केली. त्याला फर्स्ट, सेकंड अशी प्रायझेस मिळाली आणि हळूहळू ऑर्डर वाढायला लागल्या. तर त्या काही कटआउट्सचे फोटो मी आता तुमच्याशी शेअर करणार आहे. हा माझा मुलगा वैभव, लहानपणी त्याचा रोज फ्लॉवरचा फॅन्सी ड्रेस केला होता. चेहऱ्याला माउंट बोर्डचा कलर करून कटआउट लावला होता आणि क्रेप पेपरची मोठी मोठी फुलं करून त्याच्या वुलनच्या ड्रेसवर स्टिक केली. ही एक लोटस फ्लॉवरची ऑर्डर आली होती, कमळाची. ही एस एल वर्ल्डच्या मिम्मी डिअरच्या कटआउटची ऑर्डर आली होती. ते माउंट बोर्डमध्ये केलं होतं आणि कलर कलर वेगवेगळे कलर्स देऊन सजवलं होतं. तसेच पिकाचूची पण ऑर्डर आली होती, पिका पिका. ही कार्टून नॉडी त्याच्या कारसकट त्याची ऑर्डर आली होती. हे बिग इयर्स नॉडी कार्टूनमधील त्याचासुद्धा कटआउट केला होता. एक एलिफंट हत्तीचं कटआउट. हा केळीचं झाड प्लॅन्टन ट्रीचा कटआउट. हे माउंट बोर्डने केलं आहे आणि हे पेपर फोल्ड करून त्याची पानं केलेत केळ्याची. इथे केळफूल, केळ्याचा घड दाखवला आहे. हा माझ्या मुलासाठी केलेला मक्याचा कटआउट. माउंट बोर्डच्या कटआउटवर मणी चिकटवले आणि ते ऑफ व्हाईट रंगाने पेंट केले. मक्याच्या कणसाची सालं करण्यासाठी पेपरवर ऑफ व्हाईट कलर दिला आणि त्याला असं ट्विस्ट करून पेस्ट केलं होतं. खूपच रिअलिस्टिक झाला होता. त्याला फर्स्ट प्राईज मिळालं होतं कार्मेल कॉन्व्हेंटमध्ये. हा सुद्धा खूप इंटरेस्टिंग फॅन्सी ड्रेस केला होता. हे करताना पण मला खूप एन्जॉय केलं मी. माउंट बोर्ड माउंट बोर्ड आधी वाटाण्याच्या आकारात कापून घेतला. त्याच्यानंतर कागद कागद घेतला. कागदाला अशी एक भेग पाडली. आतमधून चेहऱ्याचा आकाराचा गोल कापून घेतला. त्याच्यानंतर बॉल घेतले आणि ते बॉल चिकटवले, इकडे एक आणि हे सगळे बॉल वाटाण्याचा इफेक्ट देण्यासाठी. आणि नंतर हे ॲक्रलिक रंगाने शेडिंगमध्ये रंगवले, लाईट ग्रीन, डार्क ग्रीन, आणि इथे सुद्धा शेडिंग केलं. वाटाण्याच्या शेंगेचा अगदी रिअलिस्टिक कटआउट तयार झाला होता. सगळ्यांना खूपच आवडला होता. यालासुद्धा फर्स्ट प्राईज मिळालं होतं. अशा अनेक फॅन्सी ड्रेस कटआउट्सच्या ऑर्डर मी त्या काळात पूर्ण केल्या होत्या. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी अशीच क्रिएटिव्ह आयडियाज वापरून वेगवेगळे कटआउट्स करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बरं का. Thank you very much.